हॅलो व्ह्युअर्स, आज बनवते मी सोड्याची सोड्याचं सुकं. आणि हे सोडे हे मी भिजवून घेतलेत. ॲक्च्युली हे असे दिसतात बाजारातून आणले तेव्हा. हे सुकवलेले प्रॉन्स असतात आणि ते आपण आणले की गरम पाणी घ्यायचं, उकळून घ्यायचं पाणी चांगलं आणि त्या उकळलेल्या पाण्यात हे टाकायचे आणि थोडा वेळ झाकून ठेवायचे. हे प्रॉन्स असतात आणि हे असे भिजवल्यावर असे होतात. टेस्ट खूप चांगली लागते, पण खूप धुवावं लागतं, ह्याला खूप उग्र वास असतो आणि खळखळ चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचं म्हणजे ह्याचा वास कमी होतो. आता आपण याची फोडणी बघूया. तेल गरम झालं आहे आपलं, आपण कांदा टोमॅटो घालून घ्यायचा याच्यात. एक मोठा कांदा घेतला आहे मी, याला कांदा भरपूर घालायचा. थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, लाल तिखट ॲड करायचं, हळद ॲड करायची, आलं लसणाची पेस्ट टाकायची. हे सेम कोळंबीचं सुक्कं आपण करतो ना सेम तसं लागतं. तुम्ही पावसाळ्यात वगैरे आपल्याला मासे मिळत नाहीत, त्याच्यासाठी हे मस्त आहे. म्हणजे संध्याकाळी तुम्हाला कोळंबी फ्राय खायचं असलं तर हे अशा पद्धतीचे सोडे आणून तुम्ही खाऊ शकता. आता याच्यात पाणी घालायचं आणि हे शिजत ठेवायचं.
घाण पाणी घाण पाणी बनवली.